सायन्स म्युझियममध्ये आलेलो आहे बिर्ला हैदराबादच्या आणि तुम्ही पाहू शकता, हे 200 रुपयाचं तिकीट काढलेलं आहे. सायन्स म्युझियम पाहू शकता, हे किती मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी काय काय अजून पाहता येतं ते पाहू. असं वाचलंय, पाहिलंय की या ठिकाणी डायनासोरचा खरा सांगाडा आहे. सायन्स म्युझियमच्या मागे जर पाहिले तर वेगवेगळे शिल्प या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. नेलाकोंडापल्ली या ठिकाणी भेटलेलं हे बुद्धांचं खूप सुंदर असं शिल्प या ठिकाणी पाहत आहे, रेप्लिका आहे. या ठिकाणी आपल्याला स्तूपा रेलिंग दिसत आहेत, पाहू शकताय. हा कमळ पुष्पाने कोरलेला. त्यानंतर काही बोधिसत्वांच्या या मूर्त्या दिसत आहेत, ज्या गांधार शैलीतील. त्याचप्रमाणे काही हे सुद्धा बोधिसत्व आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर या ठिकाणी लायन रायडर दिसत आहेत, सिंह दिसत आहेत आणि त्याच्यावरती बसलेले काही मनुष्य दिसत आहेत. त्यानंतर बाजूला बुद्ध आहेत, जे मथुरा शैलीतील बुद्धांची ही मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याचप्रमाणे हा एक स्तंभ, स्तूपाचाच हा एक भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही जैन मूर्त्यासुद्धा, खूप सुंदर सुंदर जैन मूर्त्या, हे स्तूपाचे पिलर आणि खूप सुंदर हा जो स्तूपाचा प्रतिकृती आहे, या स्तूपाची प्रतिकृती जी आपण बुद्धवनममध्ये पाहिलेली. आणि या ठिकाणी आपल्याला एक खूप मोठी अशी स्तूपा रेलिंगसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी अमृत कलश सुद्धा दिसतोय, पाहू शकताय तुम्ही तो. त्याचप्रमाणे काही वेगवेगळ्या मूर्तीसुद्धा या ठिकाणी, ह्या जैन मूर्ती आपल्याला दिसत आहेत, पाहू शकताय तुम्ही. या जैन मूर्ती आपल्याला या ठिकाणी या म्युझियममध्ये पाहायला मिळते. टेराकोटाचे चेहरे खूप सुंदर आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. लज्जा गौरी सुद्धा या ठिकाणी आहे, वेगवेगळे शिल्प, त्यानंतर काही प्राणी, हे पण अगदी हडप्पासारखं दिसतंय, पण ते सील काही दिसत आहेत. त्याच्यानंतर हे चेहरे दिसत आहेत, पुन्हा एकदा हे चेहरे, चेहरे, चेहरे.
त्यानंतर या ठिकाणी काही टेराकोटाचे वेगवेगळ्या उत्खननामध्ये भेटलेल्या चेहरे ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी पाहिलं खूप सुंदर असं म्हणजे पॉटरी जी आहे त्या पॉटरीवरती धम्मलिपीतील शिलालेख कोरलेले आहेत. त्याचप्रमाणे एक वेईकपट्टी आहे, वेईकपट्टीवर सुद्धा शिलालेख कोरलेले आहेत. त्यानंतर वेगवेगळे शिल्प, स्तूपा, रेलिंग, या ठिकाणी आपल्याला स्तूप पण दिसतो. तर खूप सुंदर अशी ही लायब्ररी म्हणून आज पाहिलेली सुरू पाहू शकता खूप मोठी. सुरू आहे, पाहू शकता. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हे निओलिथिक चाइल्ड स्केलेटन 1500 ते 1300 सेंचुरी BC, म्हणजे जवळजवळ 3.5 ते 4 हजार वर्षांपूर्वीच्या एका लहान मुलाचा स्केलेटन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. पाहिला तर ते जो जुरासिक युग आहे त्या युगातील हे सुमारे 160 दशलक्ष वर्ष जुने हा डायनासोरचा अवशेष आहे. 160 दशलक्ष वर्ष म्हणजेच 1 करोड 60 लाख वर्ष जवळजवळ वर्षांपूर्वीचा हा डायनासोरचा अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच जगातील सर्वात संरक्षित नमुन्यांपैकी हा एक आपल्याला डायनासोर येथे पाहायला मिळतो. जीवाश्म जिवंत त्याचप्रमाणे नैसर्गिक वाटण्यासाठी तो या प्रकारे शास्त्रज्ञांनी उभा केलेला आहे. याची 14 मीटर लांबी आणि 5 मीटरपेक्षा जास्त उंची हे नक्कीच पाहण्यासारखे आहे. हे जीवाश्म आंध्र प्रदेशातील आदिलाबाद जिल्ह्यातील यमनपल्ली येथून उत्खनन करण्यात आले आणि भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागाने संग्रहालयात ठेवले. हॉलच्या मध्यभागी उंच उभे असलेल्या या महाकाय सस्तन प्राण्याबरोबरच जीवाश्म विभागात डायनासोरची अंडी, जीवाश्म वृक्षाच्या खोडाचा भाग आणि एक महाकाय अमोनाइट यासारख्या समान टाइमलाईनशी संबंधित अनेक महत्त्वाचे जीवाश्म आहेत. 4 स्तंभांवर जडलेले छोटे जीवाश्म आणि त्यांच्या प्रतिकृती लहान वनस्पती आणि जीवजंतूंचे प्रकटीकरण दर्शवतात. डायनासोरच्या अंड्याचे जीवाश्म, सागरी कवच, जीवाश्म वृक्षांचे खोड यासारखे चित्रांच्या रूपातील इतर प्रदर्शने देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. भारताच्या गोदावरी खोऱ्यातील तुलनात्मक डायनासोरचा आणखी एक सांगाडा भारतीय संस्थेने ठेवला.
1969मध्ये स्थापित झालेले GP Birla हे पुरातत्व, खगोलशास्त्रीय आणि वैज्ञानिक संशोधन संस्था भारताच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक भूतकाळाचे जतन करण्यात आणि देशभरात विज्ञानाचा प्रसार करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. या पुरातत्व स्थळे प्रकाशित करण्यात आली आहेत आणि ऐतिहासिक आणि मानववंशशास्त्रीय अशा दोन्ही प्रकारचे अभ्यास या म्युझियममध्ये सादर करण्यात आलेले आहेत. विज्ञान विभाग BM Birla science centre एक कार्यशील खाजगी उपक्रम म्हणून विज्ञान प्रसार आणि संशोधनासाठी एक प्रमुख संस्था आहे. यात भारतातील प्रमुख तारांगणांपैकी ते एक आहे आणि 3 दशकाहून अधिक कार्यशील वारसा याला आहे. हैदराबादमध्ये असलेलं हे बिर्ला सायन्स सेंटर दरवर्षी 5 लाखाहून अधिक लोकांशी संवाद साधतं. हा आशिया.